तर भावांनो, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आजचा विषय असा आहे की दुर्गा माता दौंड आमच्या गल्लीत येणार आहे आणि त्याचा आगमनाचा हा पूर्ण व्हिडिओ आहे. तर सकाळ सकाळी साडेपाच सहा वाजता पोरं आमची सगळी रांगोळी वगैरे काढून तयार झालतीत. हे बघा की सकाळचं वातावरण एक नंबर वाटालतं एवढ्या सकाळ सकाळी. हे बघा की आमचं बारकं बारकं कार्य करतं सगळे आमच्या उठून आधी तयार झालतीत. आणि मंडळानं पण काय प्रसाद म्हणून लाडू प्लस केळी एवढं ठेवलेलं. मंडळ काय बारकाय होय आमचं, हिंदवी स्वराज्य मित्र मंडळ हो. हे हिंदवी स्वराज्य मित्र मंडळाची मूर्ती स्थापना केली होती आणि समोर मंदिराच्या दारात.
दौंडची सगळी मुलं कृषीराज मित्र मंडळाच्या इथं जमा झाली.
तर वर्षाम बघता बघता सहा साडेसहा टायमिंग झाली.
दुर्गा माताची महाआरती झाल्या झाल्या
हिंदवी स्वराज्य मित्र मंडळामध्ये दौंडची एंट्री झाली. गल्लीत एंट्री झाल्या झाल्या पाऊस आणि फटाकड्यांचा पूर्ण धुरळाच चालता. सगळ्या आल्या आल्या सगळ्यांनी पहिला ओवाळून घेतलं आणि आमच्या गल्लीमध्ये एंट्री झाली. सगळ्यांनी हात जोडून आरती आणि.
विशाल कचरेने छत्रपती शिवाजी महाराजांची घोषणा दिली आणि कार्यक्रमाला सांगता केला. आणि ही पोरं बघा की, मला तर खूप वैशिष्ट्य वाटलं, लहान मुलं आणि मुली यांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. तर आजचा कार्यक्रम एकदम.